राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही राष्ट्रविचारांची जोपासना आणि समाज प्रबोधनाचे कार्य करणारी संघटना. संपूर्ण देशात या संघटनेचे जाळे आहे. सत्ताधारी भारतीय जनता पक्षाची ही मातृसंस्था मानली जाते. परंतु चक्क राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नावाने डुप्लिकेट संघटना उभी राहिली आहे. एवढंच नव्हे तर या संघाकडून इंडिया आघाडीला पाठिंबा देणारा एक व्हिडिओ सुद्धा समाज माध्यमांवर व्हायरल केला जातो आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नावाने जनार्दन मून यांनी नुकतीच एक पत्रकार परिषद घेत लोकसभा निवडणुकीसाठी इंडिया आघाडीला आणि काँग्रेसला समर्थन दिल्याचे समोर आले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अशी कुठलीही भूमिका नसून संघाच्या नावाने नवीन संघटना स्थापन करून नोंदणी करण्याचा प्रयत्न होत आहे. संघाच्या नावाखाली घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेचा व्हिडिओ नुकताच समाज माध्यमांवर व्हायरल झाला. या स्वतःला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अधिकारी म्हणून घेणारे जनार्दन मून पत्रकारांना संबोधताना दिसत आहेत. वास्तविक जनार्दन मून यांनी 2017 रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या नावाने संस्थेची नोंदणी करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला होता. जनार्दन मून यांचा अर्ज सहाय्यक निबंधक अधिकारी नागपूर यांनी फेटाळला. तेव्हापासून ही व्यक्ती संस्थेच्या नोंदणीसाठी सतत प्रयत्न करत असते. जानेवारी 2019 मध्ये उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जनार्दन मून यांची याचिका फेटाळत निबंधक अधिकाराचा निर्णय कायम ठेवला होता. सर्वोच्च न्यायालयात सुद्धा त्यांना दिलासा मिळाला नाही. गेली अनेक वर्ष हे लोक संघाच्या नावानं नवीन संघटना स्थापन करून नोंदणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र अद्यापही त्यास यश न मिळाल्याने प्रसिद्धीसाठी केलेले नाटक असल्याचे आता म्हटले जात आहे. त्यामुळे अशा खोट्या प्रचारात आणि दाव्यांमध्ये तथ्य नाही. ही टोळी समाजाला भ्रमित करण्याचे काम करते आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना 27 सप्टेंबर 1925 रोजी डॉक्टर केशव बळीरामपंत हेडगेवार यांनी त्यांच्या शुक्रवारी या नागपूर येथील निवासस्थानी केली. अनादी काळापासून भारतभूमीवर परकीयांचे आक्रमण होऊन येथील समाज जीवन कमकुवत झाले होते. जातीभेद, वर्णभेद, अस्पृश्यता, गरिबी, श्रीमंती यातून अखंड हिंदू समाज विखुरला गेला होता. त्यांना एकत्र आणण्याचे काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघ गेली अनेक वर्ष करतो आहे.